3 नोव्हेंबर 2025 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावतीच्या वतीने मोठी कारवाई करत सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागातील कार्यकारी अभियंता वर्ग 1 रोहन चंद्रशेखर पाटील, वय वर्ष 35, याच्या विरुद्ध लाच प्रकरणी धडक कारवाई करण्यात आली. विद्युत विभागातील कार्यकारी अभियंता वर्ग 1 रोहन चंद्रशेखर पाटील हे अमरावती सार्वजनिक बांधकाम विभागीय कार्यालयात कार्यरत असून त्यांचे मूळ वास्तव्य नाशिक, तर हल्ली साईनगरात राहत आहे. तक्रारदार हे शासकीय कंत्राटदार असून त्यांना बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रिक काम देण्यात आले होते. या कामामध्ये अंदाजपत्रक क्रमांक 985, 1304 आणि 158 अशी तीन कामे होती, ज्याची एकूण किंमत 17,94,000 होती. या कामाच्या संदर्भात कार्यकारी अभियंता रोहन पाटील यांनी तक्रारदाराकडून 2% प्रमाणे 35,000 लाचेची मागणी केली. तसेच बुलढाणा येथील जुने शासकीय विश्रामगृह नूतनीकरण अंदाजपत्रक क्रमांक 986 या कामाची वर्क ऑर्डर देण्यासाठी अतिरिक्त 6,000 रुपये मागितले. दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजताच्या सुमारास अमरावती सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग कार्यालयात सापळा रचण्यात आला. यात रोहन पाटील यांच्या विरुद्ध पोलिसात कारवाई प्रक्रिया सुरू करण्यात आली. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन शिंदे यांच्या आदेशाने पोलीस उपअधीक्षक सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक अधिकारी मंगेश मोहोळ तसेच पोलीस कर्मचारी युवराज राठोड, वैभव जायले आणि मालक गोवर्धन नाईक यांनी केली.